गावरान पद्धतीचं चमचमीत पिठलं आणि भाकरी आणि लाल तिखटातला कांदा असा हा साधासुधा पण मराठमोळा असा हा बेत आहे. दिसायला जरी ही साधीसुधी थाळी असली तरी महाराष्ट्राची एकच नंबर ही गावरान थाळी आहे. चला तर मग वेळ न घालवता ही गावरान थाळी कशी बनवायची आहे ते आपण बघणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, Priya's Kitchen Kattaमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. गावरान थाळीची ही सुरुवात मी झणझणीत पिठलं बनवण्यापासून करणार आहे. यासाठी इथे मी ही एक गड्डी घेतलेली आहे लसणाची आणि अशा प्रकारे हातानेच याच्या पाकळ्या ठेचून काढत आहे. जवळजवळ 7-8 पाकळ्या इथे मला लसणाच्या लागणार आहेत. लसूण सोलताना साली घरभर होऊ नये यासाठी अशा प्रकारे एखादं खाली आपल्याला भांडं घ्यायचं आहे. इथे मी छोटं टोपलं घेतलेलं आहे, म्हणजे लसणाच्या ज्या साली आहेत ते एकत्र जमा होतात. आपल्याला 7 ते 8 लसूण घ्यायचा आहे. यामध्ये तिखटाची 1 किंवा 2 मिरची घालायची आहे. थोडंसं मीठ घालून मी हा जो ठेचा आहे तो खलबत्त्यामध्ये ठेचून घेत आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही मिक्सरमधून देखील बारीक वाटून घेऊ शकता, पण ठेचा अशा प्रकारे खलबत्त्यात ठेचून घेतला की त्याची चव आणखी छान लागते. ठेचा तयार झाल्यानंतर आता इथे एका भांड्यामध्ये मी 1 वाटी भरून चण्याचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला थोडी हळद घालायची आहे आणि चवीनुसार मीठ घालायचे आहे. थोडे थोडे पाणी घालून आपल्याला या पिठाच्या गुठळ्या संपूर्ण मोडून घ्यायच्या आहेत. पिठलं बनवण्यासाठी ही सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे. पिठलं बनवताना या पिठाच्या गुठळ्या पूर्णपणे आपल्याला मोडून घ्यायच्या आहेत. यासाठी पिठामध्ये पाणी घालताना ते सगळे एकदम न घालता थोडे थोडे करूनच घालायचे आहे आणि अगदी छान असं हे पिठाचे मिश्रण तयार करून घ्यायचे आहे. इथे मी हा छोटा ग्लास भरून पाणी घेतलं होतं, ते संपूर्ण पाणी यामध्ये घातलेलं आहे. आता इथे आपले हे पिठाचे मिश्रण तयार झालेले आहे. गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवायचे आहे. एक पळी तेल घातलेलं आहे. मध्यम आचेवर आपल्याला तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की नंतरच आपल्याला यामध्ये जिरं घालायचं आहे. जिरं देखील छान फुललं आहे. आता यामध्ये 8 ते 10 आपल्याला कढीपत्त्याची पानं घालायचं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी भरून कांदा घालायचा आहे. कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे आणि हिंग घातलेला आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. एखाद मिनिट कांदा मी छान तेलामध्ये परतून घेतलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली तिखटाची हिरवी मिरची आणि एक चमचा भरून बारीक चिरून घेतलेला कोथिंबीर घालत आहे. कोथिंबीर अशा प्रकारे फोडणीमध्येच घातल्यामुळे त्याची चव आणखी छान लागते. आणि आता यामध्ये मी आपण जो ठेचा तयार करून घेतलेला आहे तो देखील घालत आहे. लसणाची कच्ची चव जाईस्तोवर आपल्याला हा जो ठेचा आहे या फोडणीमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. फोडणी मस्त अशी खमंग झाली पाहिजे. आपल्या ह्या फोडणीचा जो सुवास आहे मस्त खमंग असा येऊ लागला आहे. जवळजवळ 3 ते 4 मिनटं कमी गॅस करून मी ही फोडणी छान तेलामध्ये परतून घेतली आहे. आणि आता आपण जो तयार केलेलं जे मिश्रण आहे पिठाचं ते यामध्ये घालायचं आहे.
फोडणीमध्ये आपल्याला हे पिठाचे मिश्रण ओतताना एका हातामध्ये चमचा घेऊन हे मिश्रण व्यवस्थित हलवत राहायचं आहे, जेणेकरून पिठाच्या यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे, म्हणजे तुम्हाला पिठलं किती घट्ट आणि सैलसर हवे त्याप्रमाणे आपण यामध्ये पाणी घालणार आहोत. मी हे जे पिठलं आहे ते थोडं सुकं बनवणार आहे, यासाठी माझ्या आवश्यकतेनुसार इथे मी पाणी घातलेलं आहे. पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम थोडी वाढवायची आहे आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. हे बघा, पिठल्यामध्ये इथे बुडबुडे आले आहे, एक उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी स्लो केली आहे आणि यावर झाकण ठेवून जवळजवळ 7 ते 8 मिनिटं आपल्याला हे पिठलं छान शिजवून घ्यायचं आहे. बरोबर 7 ते 8 मिनिटांनंतर मी या भांड्यावरचं झाकण काढलेलं आहे. आपण गॅसची फ्लेम कमी ठेवूनच हे पिठलं 7-8 मिनिटं छान शिजवून घेतलेलं आहे. पिठाची तुम्ही चकाकी बघू शकता, यावरूनच कळतं की आपलं इथे पिठलं छान शिजलेलं आहे. तुम्हाला जर पिठलं थोडं सैलसर हवं आहे आणि पिठलं घट्ट झालं असेल तर तुम्ही यामध्ये गरम पाणी घालून ते पिठलं सैलसर करून थोडा वेळ शिजू देऊ शकता. इथे मला अशाच प्रकारे थोडं दाटसर पिठलं हवं आहे. ते अशा प्रकारे आपला गावरान पद्धतीचं खमंग चमचमीत असं पिठलं तयार झालेलं आहे. आता यानंतर मी तिखट मिठातला कांदा बनवणार आहे. इथे मी एक मोठ्या आकाराचा कांदा अशा प्रकारे थोडा जाडसर चिरून घेतलेला आहे. थोडं आपल्याला लाल तिखट आणि मीठ घालायचं आहे आणि अगदी चमचाभर यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. यानंतर हा जो कांदा आहे चमच्याच्या साहाय्याने छान मिक्स करून घेणार आहे. आता या कांद्याच्या चटणीमध्ये एक चमचा मी गरम तेल घालणार आहे आणि पुन्हा एकदा हा कांदा व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे मस्त अशी आपली ही कांद्याची चटणी किंवा याला तुम्ही तिखट मिठातला कांदा देखील म्हणू शकता, इथे आपला हा तयार झालेला आहे. आता थोडं सजावटीचा पार्ट म्हणून तुम्ही यावर थोडं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील घालू शकता किंवा बारीक चिरून घेतलेली मिरची देखील घालू शकता. इथे आपली ही कांद्याची चटणी तयार झालेली आहे. पिठलं आणि कांद्याची चटणी आपली तयार झाल्यानंतर आता वेळ आहे भाकरी बनवण्याची. भाकरी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी भरून ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि यामध्ये थोडं चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपल्या ह्या भाकऱ्यांची जी चव आहे ती आणखी छान लागते. व्यवस्थित पीठ आपण मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून आपल्याला भाकरीचं पीठ छान मळून घ्यायचं आहे. तुम्ही हे ज्वारीचं पीठ जितकं छान मळून घ्याल तितक्या आपल्या ह्या ज्या भाकऱ्या आहेत छान मऊसूत तयार होतात. जर तुमच्याकडे थोडं जुनं पीठ असेल तर गरम पाणी घालून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. इथे व्यवस्थित असं माझं पीठ मळून झालेलं आहे. पीठ मळताना ते जास्त घट्ट किंवा जास्तही सैलसर मळायचे नाही. आता घेतलेल्या पिठामध्ये माझ्या 2 मस्त अशा भाकऱ्या तयार होणार आहेत.
पिठाचे मी हे गोळे तयार केलेले आहेत आणि पुन्हा एकदा हा गोळा छान मळून घेत आहे. तुम्ही जितकं हे पीठ व्यवस्थित मळाल तितक्या आपल्या भाकऱ्या छान थापल्या जातात. थापताना अजिबात त्या चिरत नाहीत. आता भाकरी बनवताना आपल्याला थोडं सुखं पीठ घालायचं आहे. अशा प्रकारे पीठ पसरून झाल्यानंतर आता हा असा गोळा ठेवला आहे आणि अलगद आपल्याला दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं आहे. थोडं हाताला देखील पीठ लावून घ्यायचं आहे आणि भाकरी थापायला सुरुवात करायचं आहे. सुरुवातीला मी एका हाताने ही भाकरी छान थापून घेतली आहे. आता दोन हाताचा वापर करून आपल्याला ही भाकरी थापून घ्यायची आहे. असं केल्यामुळे आपली ही जी भाकरी आहे ती सर्व बाजूने एकसारखी थापली जाते. ते आपली भाकरी थापून झाली आहे. तुम्ही भाकरीची जाडी बघू शकता, अगदी व्यवस्थित आपली ही भाकरी थापून झाली आहे. अजिबात याला चीर पडलेली नाही आणि मध्यम आकारामध्ये आपण ही भाकरी थापून घेतलेली आहे. जास्त जाडसर किंवा जास्तही पातळ आपल्याला भाकरी थापायची नाही. आता भाकरी उचलताना आपल्याला दोन्ही हाताने उचलायची आहे. तवा एका बाजूला मी गरम करण्यासाठी ठेवला होता. जी खालची बाजू आहे ती वर आणायची आहे आणि वरच्या बाजूला आता आपण अशा प्रकारे पाणी लावून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ठेवूनच आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. फास्ट गॅस ठेवून तुम्ही पाणी लावायला गेला तर हाताला चटका लागू शकतो. भाकरीवरचे जे पाणी आहे थोडे सुकू लागले की आपल्याला भाकरी पलटून घ्यायची आहे आणि सर्व बाजूने छान आपल्याला ही भाकरी शेकून घ्यायची आहे. बघा मस्त अशी ही भाकरी फुलत आहे. तुम्हाला जर भाकरीचा चुलीवरचा जर स्वाद हवा असेल तुम्ही ही भाकरी थोडं एका बाजूने तव्यावर शेकून झाल्यानंतर दुसरी बाजू तुम्ही डायरेक्ट गॅसवर शेकून घेऊ शकता. आणि इथे अशा प्रकारे मी दोन्ही भाकऱ्या छान तव्यावर खमंग अशा शेकून घेणार आहे. इथे मी दोन्ही भाकऱ्या छान शेकून घेतलेल्या आहे आणि इथे आपला हा तयार झालेला आहे मराठमोळासा बेत. खमंग पिठलं, लाल तिखट मिठातला कांदा, हाताने ठेचलेला कांदा आणि सोबतच हिरवी मिरची आणि ज्वारीच्या भाकऱ्या. कसा वाटला हा मराठमोळा बेत? गावरान पद्धतीचं खमंग असं पिठलं आणि भाकरी म्हणजे महाराष्ट्रीयन थाळीची शानच आहे. तुम्हाला माझी आजची ही पिठलं भाकरीची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट्सद्वारे कळवा आणि या रेसिपीला लाईक आणि शेअर नक्की करा. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी Priya's Kitchen Kattala सबस्क्राईब करा आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे त्यावर नक्की क्लिक करा, म्हणजे जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करते तेव्हा तुम्हाला त्या रेसिपीचा नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला त्या नवीन रेसिपी बघता येतील. नमस्कार.